हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आ आज मी तुम्हाला हो काय भात आहे आणि हे पुदिना आहे. पुदिन्याची पेस्ट करून घेतली पानाची. पुदिन्याची पाने अशी पुदिन्याची पाने, हे पुदिन्याची पाने त्याची मी पेस्ट करून घेतली आता हे पाण्यामध्ये घालून. आणि आता हे ते फोडणी ठेवली, तेल ठेवले गरम. तुम्ही तूप पण घालू शकता, बटर पण घालू शकता बरं. हे का ह्याच्यामध्ये मी ही मसाला घालणार आहे. फोडणीचं ठेवली, ह्याच्यावर का तेल गरम होऊन का फोडणी तडकायली. आता चांगली फोडणी यायली बरं का. ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकते, थोडीशी मिरची टाकते आणि थोडा काळा मसाला टाकते. आता ह्याच्यामध्ये पुदिन्याचं पाणी डायरेक्ट फोडणी देते बरं. आता ह्याला आणखी थोडं पाणी टाकते मी आणि परत फोड त्याच्यामध्ये हे तांदूळ भात लावते. मीठ. आता हे बघा, हे चांगलं शिजायले. ह्याला पाणी ते कमी पडेल म्हणून मी थोडं ठेवले. एक वाटी भाताला दोन दीड वाटी ते दोन वाटी पाणी टाकते. ह्याच्यामध्ये सगळं टाकून ठेवलंय. ह्याच्यामध्ये मसाला पण टाकलाय बरं का मी, बिरयानी मसाला टाकलाय. आता हे शिजायले, ह्याला चवीपुरती थोडीशी एवढी एवढीशी चवीपुरती साखर टाकावी लागते. आता ह्याला थोड्या वेळाने मी शिट्टी लावणार आहे, झाकण लावणार आहे आणि एक तीन शिट्ट्या काढून घेणार आहे ह्याच्या. आता हे बघा, ह्या प्रकारे हे पुदिन्याची तर भा पुदिन्याचा भात तयार झाला. ह्याच्यामध्ये आहे, पण मी तुम्हाला काढून दाखवायली. ही गरम आहे म्हणून असं दिसायला बरं का, नाहीतर मोकळा मोकळा झाला, एकदम गरम आहे, डब्यात काढलाय मी. हो का, ह्याच्यामध्ये मी वाटाणे टाकले, थोडे गाजर टाकला किसून, थोडे शेंगदाणे टाकले कच्चे आणि बिरयानी मसाला टाकलाय बरं का. हे फक्त पुदिन्याचा आहे, हो का, मोकळा आहे चांगला, गरम आहे म्हणून तुम्हाला तसं दिसायला. खूप रुचकर लागते बरं का, खूप टेस्टी लागते, मसाला भातासारखं लागते. ह्याच्यात बिरयानी बिरयानी मसाला टाकायचा आणि काळा मसाला टाकायचा थोडा. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची, पण मी कोथिंबीर चिरून ठेवली. आता हे कोथिंबीर ह्याच्यावर टाकून मिक्स करते.
तुम्हाला जर माझा हा पुदिन्यापासून तयार केलेला भात आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हा भात कसा वाटला. धन्यवाद.